नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आता थंडीमध्ये सगळीकडे ही रेसिपी खूप व्हायरल होत आहे. मटर मेथी खिमा तुम्हाला बघता क्षणी कळालं असेल की काय बनवलेलं आहे आणि कशाची रेसिपी आहे. मीही म्हटलं आपण पण एकदा ट्राय करून बघूया की कशी लागते आणि काय हिची टेस्ट आहे. मस्तच. मी फर्स्ट टाईम ट्राय केली रेसिपी, अगदी सुंदर झाली होती आणि तुम्ही बघू शकता मस्त सुंदर असा कलर आला होता. त्याचसोबत तूप लावून चपाती आहे, मस्तच. तर रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 2 वाटी आहेत ते वाटाणे घेतलेले आहेत. छान असे फ्रेश वाटाणे आहेत, सोलून घेतलेले आहेत मस्त. ते स्वच्छ पाण्याने धुवून आणि अगदी असे मीडियम असे बारीक करून घ्यायचे आहे. खूप जास्त जाड देखील बारीक करायचे नाहीये. त्यानंतर 1 वाटी मेथी आहे ती प्रॉपर अशी बारीक कट करून घ्यायची आहे. मेथी आहे ती व्यवस्थित निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यासोबत मी इथे मीडियम साईजचे 2 कांदे कट केलेले आहे आणि त्यासोबत मीडियम साईजचा एक टोमॅटोसुद्धा कट करून घेतलेला आहे. मेथी तुम्ही बघू शकता मी छान अशी कट करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये आपण इथे 2 मोठे चमचे तेल आहे ते गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपण आता कांदा टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता जिरे आहेत ते छान फुललेले आहेत. यामध्ये आता बारीक कट केलेला कांदा टाकूयात. जर तुम्हाला कांद्याची प्युरी हवी असेल ती तुम्ही ॲड करू शकता, काहीच हरकत नाहीये. पण इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे कांदा आणि त्यासोबत तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आता कांदा आहे तो छान असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मस्तच मीडियम गॅसवरती सगळी प्रोसेस करायची आहे. कांदा आहे तो अगदी थोडासा परतला आहे. त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट मी टाकलेली आहे. त्यामध्ये मी 1 चमचा मीठ ऑलरेडी टाकलेला आहे अद्रक आणि लसूण बारीक करताना, त्यामुळे मी नंतर मीठ अगदी थोडंसं टाकेल, जास्त मीठ टाकणार नाही किंवा मग टेस्ट करून बघेल. तर तुम्ही देखील नंतर मीठ ॲड करू शकता किंवा कांदा टाकल्यानंतर टोमॅटो टाकायच्या वेळेस तुम्ही यामध्ये मीठ ॲड केलं तर ते लवकरच परतून येईल. आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता टोमॅटोही आपलं छान परतलेलं आहे. यामध्ये आपण आता सुके मसाले टाकूयात. इथे मी 1.5 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे, त्याने सुंदर असा कलर येईल. 1 चमचा धने पावडर टाकलेले आहे आणि त्यासोबत अगदी थोडीशी आपण यामध्ये हळद टाकणार आहोत. आणि हे सगळे सुके मसाले आहेत ते मिक्स करून घ्यायचे. इथे आपण घरी बनवलेला कांदा मसाला देखील टाकलेला आहे अर्धा चमचा.
तर छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जे आपण वाटाणे आहेत त्यामध्ये मी आणखी थोडेसे असे एकदम छोटी वाटी आहे ते पूर्ण असे वाटाणे घेतलेले आहेत, म्हणजे बारीक केले नाही आहेत, त्याने छान असे ते दिसतात. त्याचसोबत यामध्ये आपण मेथी देखील ॲड करून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये रूम टेम्परेचरवरचं तुम्ही पाणी ॲड करा. पाणी गरम करून घ्यायची काही गरज नाही आहे. जेवढी तुम्हाला भाजी आहे जशी आवडते तेवढं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता आपले ते वाटाणे आहेत ते छान असे ग्रेव्हीमध्ये शिजवून द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता कलरही सुंदर आलेला आहे आणि वाटाणा जोपर्यंत यामध्ये व्यवस्थित असं होत नाही तोपर्यंत आपण यावरती अगदी थोडीशी अशी प्लेट झाकून ठेवणार आहोत. याला आता उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण 10 ते 15 आहेत काजू ॲड करणार आहोत. काजूने खरंच खूप छान टेस्ट येते याला, तुम्ही काजू नक्की ॲड करा. त्यावरती आपण प्लेट झाकून ठेवलेली होती, आता आपण प्लेट काढूयात आणि मस्तच इतका सुंदर असा सुवास येतोय आणि त्यावरती आपण कोथिंबीर टाकूयात आणि तुम्ही बघू शकता तेलही किती सुंदर असं आलेलं आहे. खूप जास्त तेलसुद्धा आपण ॲड केलेलं नाही आहे आणि खूप जास्त कमी देखील नाही. परफेक्ट अशी भाजी झालेली आहे आणि वाटाणे आहेत ते सुद्धा तुम्ही चेक करायचे आहेत, मस्त असे झालेले आहेत. आता आपण गॅस ऑफ करूयात. भाजी आपली रेडी आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. काजूची क्वांटिटी तुम्ही आणखी ॲड केली तरी पण चालेल, कारण काजू यामध्ये खरंच खूप छान लागतात. त्यानंतर आपण छान अशी गरमागरम चपाती तूप लावून घेतलेली आहे. जी चपाती तूप लावून घेतलेली आहे तीच खरंच खूप छान लागते भाजीसोबत, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा हा कॉम्बो, की तूप लावलेली चपाती छान अशी गरम गरम आणि त्यासोबत भाजी. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही ही रेसिपी ट्राय केलेली आहे का. मी सुद्धा ट्राय केलेली आहे. जर तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. Thank you.